पंडित भीमण्णा जाधव मास्टर व्यंकटेश कुमार पिता पुत्रांना सुंद्रीवादन करिता तानसेन समारोहाचे निमंत्रण. कालजयी संगीत सम्राट तानसेन संगीत समारोह निमंत्रण मध्य प्रदेश सरकारकडून पंडित भीमण्णा जाधव मास्टर व्यंकटेश कुमार यांना सुंद्री वाद्यवादनकरिता निमंत्रण आलेल्याची माहिती जागतिक कीर्तीचे सुंद्रीवादक पंडित भीमण्णा जाधव यांनी दिली. कालजयी संगीत सम्राट तानसेन संगीत समारोहाचे शताब्दी वर्ष निमित्त भारत देशातील अनेक कलावंतांना निमंत्रित करण्यात आले आहे. हा समारोह 14 डिसेंबर ते 19 डिसेंबर संपन्न होणार आहे. त्यामध्ये सोलापूरचे पिता पुत्र पंडित भीमण्णा जाधव, मास्टर व्यंकटेश कुमार सुंद्रीवाद्यवादन, भूषण कोष्टी सूरबहार, शारदा मुष्टी रुद्रवीणा, श्रुती अधिकारी संतूर, सौरभ चौरसिया नालतरंग, अर्पिता शर्मा रुद्रवीणा, हिमांशू सैनी सरोद, अब्दुल सलाम नौशाद क्लोरनेट वादन, मजीद खां एव साथी शहनाई वादन, शारदानाथ मंदिर ध्रुपद गायन, हेमांग कोल्हटकर शास्त्रीय गायन, सहकारी शहनाई वादन, प्रेमकुमार मलिक ध्रुपद गायन, महेश मलिक आणि अमित मलिक व्हायोलिन जुगलबंदी, कमला शंकर गिटारवादन, नीता पंडित गायन, राहुल शर्मा संतूरवादन, संतोष नाहर व्हायोलिन, पंडित अजय चक्रवर्ती यांचे शास्त्रीय गायन, पंडित रोनू मुजुमदार बासरी, शोभा मुदगल शास्त्रीय गायन, आरती अंकलीकर शास्त्रीय गायन अशा अनेक कलाकार समाविष्ट केलेले आहेत. पंडित भीमण्णा जाधव हे सुंद्री सम्राट पंडित सिद्धराम जाधव यांचे नातू तर वडील पंडित चिदानंद जाधव यांचे चिरंजीव होय. वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी युवावाणी ऑल इंडिया रेडिओसाठी प्रसारक म्हणून सार्वजनिक पदार्पण केले. सोलापूर सुंदरी हे दुर्मिळ आणि अद्वितीय वाद्य आहे, ज्यांचे पालनपोषण शोधण्याचा आणि सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केवळ जाधव कुटुंबापुरता मर्यादित नाही. पंडित भीमण्णा यांनी या वाद्याचा भारताच्या सीमेपलीकडे गौरव केला आहे. त्यांनी फ्रान्स आणि बेल्जियममध्ये आपली कला सादर करून आपल्या कुटुंबाची स्वप्ने साकार केली आहेत. Indian Council of Cultural Relations ICCR आणि भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने सुंद्री या दुर्मिळ वाद्याचा प्रचार आणि संकलन करण्याकरिता पंडित भीमण्णा जाधव यांचे नाव स्वतंत्रपणे समाविष्ट केले आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने गुरु शिष्य परंपरा योजना दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर, पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उदयपूर आणि Sangeet Natak Akademi of Music Dance and Drama यांच्या माध्यमातून अनेक शिष्यांना प्रशिक्षण दिले आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या ऑल इंडिया रेडिओला सर्वोच्च श्रेणीतील टॉप कलाकार म्हणून भीमण्णा जाधव यांना मान्यता मिळाली आहे.
आकाशवाणी संगीत संमेलनांतर्गत आणि परदेशात आयोजित केलेल्या राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत अनेक प्रतिष्ठित संगीत मैफलीत सुंद्री वाद्यवादन सादर. आकाशवाणी प्रतियोगिता स्पर्धा पुरस्कार, पश्चिम बंगाल जदुभट्ट पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार, गुजरात रत्न पुरस्कार, केंद्रीय संगीत नाटक अकादमी उस्ताद बिस्मिल्ला खाँ पुरस्कार 2007, उस्ताद अल्लाउद्दीन खाँ संगीत आणि कला प्रदेश अकादमी सांस्कृतिक परिषद भोपाळ उस्ताद लतीफ खान सन्मान 2019. कुमार मास्टर व्यंकटेशकुमार भीमण्णा जाधव गुरुवर्य पंडित भीमण्णा जाधव यांच्याकडून सुंद्री वाद्यवादनाचे प्रशिक्षण घेत आहेत. सुंद्री सम्राट पंडित सिद्धराम जाधव यांचे परतंडू, पंडित चिदानंद जाधव यांचे नातू, जाधव घराण्याची पाचवी पिढीतील कलाकार. सुंद्रीसारख्या दुर्मिळ वाद्याचा प्रसार करताना कुमार मास्टर व्यंकटेश कुमार आकाशवाणीने दूरदर्शन, भीमपलासी धारवाड, 85 अखिल भारतीय कन्नड साहित्य संमेलन गुलबर्गा, सूर सिगार संस्था मुंबई, बालगंधर्व संगीत महोत्सव सोलापूर, संगीत संजय बिजापूर कलबुर्गी, कल्याण कर्नाटक फेस्टिवल, संगीत नाटक अकादमी आयोजित वर्ल्ड म्युझिक डे फेस्टिवल, दुर्मिळ समारोह नवी दिल्ली, सुंद्री सम्राट संगीत महोत्सव सोलापूर, संगीतभूषण पंडितराम मराठे संगीत महोत्सव ठाणे, रामकृष्ण आश्रम स्वामी विवेकानंद फेस्टिवल कोलकाता आणि भारतातील विविध राज्ये अनेक म्युझिक वर्कशॉप्स, म्युझिक फेस्टिवलमध्ये भाग घेतला आहे. भारत सरकारचा मिनिस्ट्री ऑफ कल्चरल माध्यमातून सांस्कृतिक स्तोत्र एवं प्रशिक्षण केंद्राचा दुर्मिळ वाद्याकरिता भारतातून प्रथम स्कॉलरशिप अवॉर्ड, पद्मविभूषण हरिप्रसाद चौरसिया राष्ट्रीय फेलोशिप सन्मान प्राप्त. सध्या ते सोलापूर येथे दमाणी विद्या मंदिर सोलापूर येथे इयत्ता आठवी वर्गात शालेय शिक्षण पूर्ण करत आहे.